Morya, Mangalmurti Morya. Day two काजू काढायला. हा, आई बाबा तर गेले काजू काढायला, आता आपण चाललो चालत चालत. सुरुवात काजू काढण्यापासून. चला. हा, शांत वातावरण, फक्त पक्ष्यांचा आवाज येतो शांत वातावरणात. हा, जाऊया आपण. तुम्हाला बघायचे असेल हे बघा कसे लागलेत बोंडाव काजू. बघा या झाडाला चांगले लागलेत बऱ्यापैकी. असे बघा, हे असे असतात, हे असे असे असतात, असे असतात, मग ते असे होतात थोडेफार. हळूहळू मोठे होऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा असा असा हिरवा थोडा लाल राहिला आहे. एक मिनिट थांबा, दाखवतो तुम्हाला. हे बघा असा, आणि मग तो तो असा होतो लाल. हे बघा, हे कसं लाल लाल झाला तसा. नंतर असे हळूहळू वाढून वाढून अशी लाल होते. बघा किती लाल झाला आहे, मस्त एकदम गुमगुमीत, गुबगुबीत म्हणतात त्याला. हे काढण्यासाठी आपण काटा वापरतो. ते बघा हे काढतात, हे बघा, ते बघा. आता काढ, हे काढून टाकू ना.
हा हा हा, तिथं नाही काढ. हा हे बघ, हो इकडे आहे. हा तो काढ, मारू न. हा त्याच्या खाली बघ इकडे.
हे दोन्ही एकत्र आहेत.
हो काढ, हो काढ, तो काढ. इकडे आहे, हे बघ असं बोलून
हम्म.
वरती ये बघ अजून. तो तो काढून काढलं काय पडता वरती
कमी हा, भरपूर आहेत. हवा काढतात बघा कशा. हे बघा, बघितलं? तेवढे बोंडू आपण पेळणार, म्हणजे बोंडू आणि काजू वेगळे करणार. बोंडू देणार बोंडूवाल्याला आणि काजू आपण घरी घेऊन जाणार.
त्याच्यात टाक काजू आणि बोंडू त्याच्यात टाक, ह्याच्यात त्याच्यात टाकू नको, थांब दाखवतो.
बोंडूला टाकू, बोंडूला टाकू, हे काय टाकू, बोंडूला टाकू.
हा काजू ह्याच्यात टाक आणि बोंडू ह्याच्यात टाक, ह्याच्यात नो.